पुण्यात चिंचवड इथे आज लोकार्पण झालेल्या क्रांतीवीर चापेकर बंधू स्मारकाबद्दल पुणेकरांनी आनंद व्यक्त केला आहे. या स्मारकामुळे विद्यार्थ्यांना आणि तरुण पिढीला प्रेरणा मिळेल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला आहे.
क्रांतीवीर चापेकर बंधूंच्या राष्ट्रीय स्मारकाचं लोकार्पण झालेलं हा क्षण अत्यंत भारताच्या आणि महाराष्ट्राच्या बाबतीत आनंदाचा आहे. पुन्हा एकदा या क्रांतीवीरांना समाजासमोर आणून त्यांच्या आठवणींचा उजाळा समाजासमोर ठेवून समाजामध्ये राष्ट्रभक्तीची प्रेरणा, साहसाची प्रेरणा आणि एक बलिदानाचं त्यांचं जे योगदान आहे तो नव्या समाजासमोर ठेवून समाजामध्ये एक नवी चेतना निर्माण करण्याचं काम केलेलं आहे.
आजची जी तरुण पिढी आहे किंवा जे काही शाळकरी विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना इतिहासामध्ये जे काही आपला इतिहास आहे तो इतिहास व्यवस्थित कळणार आहे. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी ज्या क्रांतिकारकांनी आपलं बलिदान दिलं त्या बलिदानामध्ये आपल्याच पुण्यात असणारे चापेकर बंधू यांचा इतिहास व्यवस्थित कळणार आहे. त्याचबरोबर यांच्या बरोबरीने ज्या ज्या क्रांतिकारकांनी भारताला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपले बलिदान दिलेले आहेत असे ज्ञात अज्ञात असलेल्या 12,000वरून अधिक क्रांतिकारकांची माहिती आपल्याला माननीय नरेंद्रजी मोदी यांनी जे प्रकल्प हाती घेतलेला आहे त्या प्रकल्पाद्वारे आपल्याला या लोकार्पण सोहळ्यानिमित्ताने मिळणार आहे.